जय सेवालाल भैया.
जय सेवालाल भैया, आपण देख रहे यूट्यूब चॅनल दमदार बंजारा प्रोडक्शन. ये चॅनल पे आपण आज नवीन व्हिडिओचं एके डोकरारो आणि डोकरीरो वायर व्हिडिओ दाखवायला प्रयत्न केलो मग. तो हाई व्हिडिओ तम पूर्णपणे देखो, लास्टेज देखो, खूप कॉमेडीचं खूप हाशेर व्हिडिओचं. तो तम हाई व्हिडिओ देखेनंतर नक्कीच लाईक करियो, शेअर पण करो आणि सबस्क्राईब करायला भूलो मत. जर तम सबस्क्राईब न करमेले हो तो पटकेशन सबस्क्राईब कर नाको चॅनल ना आणि वर साईडना बेल आयकॉन घंटीचं हो भी नक्की दाब नाको आणि अपने चॅनल ना सपोर्ट करो. हमने हमने ना तुम्हारा सपोर्टर खूप जरूरत है. चॅनल हमारो न रहता आपलो शेरोचा गोर बंजारा तो भ्याव प्लीज सपोर्ट करो. जय सेवालाल.
धन्यवाद.
वाया करा अडचणी बुडे वाटतो लाज वाटते बाई वाया करे तो ना.
हा मग इंग्लिश करायचो.
अबार डोकरी बुड बा तू बुडा बस बुडो वाया होताच काय
हा हा समजा
नाते पण वाया ना तारे
तर તમને यार पापड दोपे दाडा होता यार उठून सचा कसं सोयाचो दोपे दाडा अगोदर एवढी यार गाणी करतो सो ई मेघला रोज बुडी वसो ना छोरे वसो यार गाण ढोर छे सर मा मुंडे समजे गेला काय करावं मग सवा खटके येत ना कोण पकडा ना. हा इथं मार घालून थोडं लागे छे खायला पियला भेट लागो दोपहर सोय लागे ढोरचे मास मुंडे समजे मारे काय करावं थकून मग अब करत करावं मग अरे यार सवा मंगळवार हाटे सवा येतच नको छे अजिबात काय करावं नाही आता मर बेटा भुकी ती.
हाय एक दळेंद्री उठे नी काय नी हाय डोकरा उठे लगो परभाती मारला लागे लगो. डोकरी एक मरण चले की पण मारो कळत खा हाय डोकरा आहे कोणसो डोकरी रो इमली डोकरी कत नांदी नाकरोच. आणि हाय एक दळेंद्री उठे नी उठे लगो डोकरा परभाती चार नतन पाणी भेळ ई कर तू कर काय अवघड साडी हाय डोकरा करा खप जावसन करा निको कुटानो छे डोकरा राब क તમાર सासू चलेगी मार लार मुळे मिलकी डोकरा बुडी अवघड साडी हाय दळंद्री करा उठचन काय निको आडी. ए ए वेंडो भेजरो ए काय कच उडी डोकरा उडी मळण राडारोच नाही आहे तम हाय निसता हाय डोकरा डोकरी हा डोकरी ना लागन डोकरा सारी खेतार येतो नि यो बुडी बर डोकरी रो कोण डोकरी कत हेरे मलस को कतो जाता नो गामे माय ही वन भुरिया दरा काय काय शे लोक हा डोकरा नाम रखाडचा आपल्या पगेती आपलं सारे वाटळायरच ना डोकरी ती
हा जो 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 भारो पाणी
भारो भारो निसत कुरु करेची दाबू करेची मन क्यान पटकिशन उठा देखला आव.
हा उठू उठू.
हा मग जारीचो आबा आवरण खेते नाही पटकिशन आज भालार लगेच आज आय आय कोण डबल परत होटार म्हटलं का म्हणा.
हा यार आवतो आवतो.
अरे याडी पावा छिरा उठे कोणी काय काय करावं इमली ते कालन भुऱ्या मांगरीत म्हणा पण देखूच काय करे कोण. अग्रारो घागर वन पामडी दरावचू अग्रारो घामरो वन पामडी दरावचू वन ले जाऊचू थाप छिरामा वाट लगाडूचू याडी बाबा खेतात छिरामा वाट लगाडूचू पण जाऊ इमली ना आणि इमली कडे जाऊचू आणि पद वन जो काय चार जाऊन शेतारावचू मग. अरे याडी पावड्या छिरामा उठे कोणी माझं कोण काय करूचो इमली कडे जाता होचू काय शोध मग दिन आप जाऊचू शे वगाडोच शे छोडून चाललो जावं काय करू मग देखूचू आणि इमलीनं आज देखूचू काय काय लागे होता कांच्या आज शे खरेदी
आवगो वाटरोच आज भुरिया बी लेलूचू आज सब लेलूचू. ए गाया आवगो वाटरोच उ बुड्या डोकराचो मन भुरिया लायो वाटरोच आवगो डोकराचो आवगो डोकराचो उ आवगो डोकराचो.
मग काय सामाला
सोबत
मग काय सामाला
का सगळी हाती इंतजाम कर दिला.
हा शे ए केसा फुल केसा हा फुल
हा वा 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 माझं घेतो तू आवाची करत बाई.
मग काय इमली थांबला, आपण जायचं काय, आपण जायचं, आपण वाया करायचं काय, बोलीन बेटा खेळ वाट लागत दिसू तो लागे होता काय मार्गला.
हा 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 जमगा आता जमगा. आज म्हणजे काय किती सब काम आवर ना तू.
काय कामच आहे.
हा चला चला चला.
आपण काय करा दोष चल
हा हा थांब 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 थांब, आता ओव्हरलोड मत हो. मग तार सारू गरम गरम काढून मेल मेलचो नी प्यावा कोणी काही.
काय तू केला मग दार परावतो
हा बेस या परत गोमी गोमी एवढी हा.
ताकद एवढी आज मग काय
हा बेन बेस बेस तो ना तो ताजा बना पाणी परावचू तू काही नाम रकाडीस.
करा करायचं मग तार करता तो येता जो मा बेटा बोडी छोडे मग येता आम्ही जो हा
हा लावचू बेस नाही. हा बर हा पच मार सारू मै सारी तार सारूच करी चुनी भेना मै अब बुडा पडे कसेन करी हेव तो आता कु कळे नी तर
कोणचे कोणचे काम कमी मग पण पिसान कमीच आहे तो चाय जाऊ धुऱ्याल नेकलेस काय आणून नाही मग नाही.
पच मग तारे सारू तो येंडी हेरी चुनी भेना. हा हा आई देख ई देख ई देख राव साहेब मार वात सांभळ. मन पिसा नच्या मन आदला नच्या इदे खाई कुकडी छ ई खेत वाडी बाग बगीचा सब छ.
हा
मन फक्त ताती वाया करेच देखलं.
मला काय लागेल, मला काय लागेल, मला फक्त बापडी चहा तो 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 चहा काय मला आहे का काय चहा?
हा बुडा पळे मा लकडी को आधार रच. हा हम्म मना आधार पाहिजे. बेस हेट हेट बेस.
हा मन दोघं एक हा ल एक बाटला, हा एक बाटला लपट गे मला कोणत्या वाटत पडत
हा लावचू तो बेस बेस. हा सुरो बेस सुरो बेस. हा बेस लावचू तो ना लावचू मग. हा लावचू बाटली लावचू थांब दशक.
आव मग मग
हा हा मग बाटली लावचू बेस वतच जाऊचू याडी परावचू प्रभातीर धारेर कडी कुडाई पेले पाणीर. ए सो चिमणी आ काहीतरी करूया कुकडी हेणून याडी उडवसे डोकरा एक उडी बेटा पी आतरी पिला. हा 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 इदक आतरी तासारू रकाड मेलतो.
याचा पिल्लू तू शांत बसा त्याचा पिल्लू मग
हा पी पी.
वदा काही नाही पिलू मग
हम्म हा पिला हाय बी पिला पी दशा आजी पिला यात्री नाही तासारू काढा मे बेची परवाट परवाट हे लोक पाय घाला घालाच परा दिली पण ही आतर काढ तासारू तासारू जीव छ मारो करन ताळे.
वदा काय वदा काय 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 नाही नाही एक मिनिट लगेच.
हा हा पिला.
हा एक मिनिट. हा
हा आणि मग काही केली जको सांभळ ये डोकरी वाट सांभळ.
हम्म
हजारो डोकरा मरे ढेर मार सारू पण मग तासारू मर्री काही कुतार हे पिरे लगन उई करले लगो पिरे लगन उई करले लगो दिवा ते सांभळ मारी.
हा तू सामानला तू
मग काही केर तू सांभळ आंगड्या मारो. मग काही केरी तू तार मातेम घाल.
हा
हा त्यात तू पिसा वाळो करून तर पकडीचो हातिया. तू जर माती वाया नच किदो उची म्या डोकरा मार सारू फाशी खारतो कालेन.
हा तो ना तो ना हा
हा बा देख वर सांभाळ काही करे रो आ वया तो तोन माती करेच करेच कोणी.
हा
अब आपण आदे वयम छा आपण एकेमेकेन आधार हे जाया लकडी आधार रजू आपण आधार हे जाया जू आधार कर लिया तर तू मरेर धमकी दे न वो इमली डोकरी ती वाया करा तर मग फाशी खान मर जाईम क.
हा
हा हानो केन ताई छोरान म्हणाल मग आऊ तुझ माले मंदिरे वाया करला.
छोरा छोरा.
हा बा आणि नंतर हण्या हण्या हाव भट्टी हाव काही कसा वाडा हाव खेत हाव घर मार ना मी कर द मग पोसू कुरजू ढेरतो ना हाय वाळशी बोलडेरो छोरांवर नांदी लागू कर रोची हाय चले की तर हाते माहिती फुंदे नाही बोलन तो मुच्या पर हात फेरतो बेट रे आवची तू. हा
छोरा समज मग काय करू?
बसाव खेत जाडा सारी मार कान लिया अहो, आपण मग त्यात लागत आर लार करा तू वाया करंत चले गे.
तो काय काय तू मत नाही तो चाय वादा मग तुझं कदा तो कदा बघा कदा जातो ना.
हा पण तू वतेरो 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 नाटक कर चल तो चल तू थांब चल वतेरो नाटक तो चल चल वरा पण दे ना को हजार पाचशे छ जको दे ना दे दे हजार पाचशे काही छ जको
हा तो कदा जा मन का. हा हा थांब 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 मत मग मग दुसरं लागतो तो तो कम तो ना कम पडतो तो काय चाय तो चाय काय तो ना भुऱ्या थांब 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 तो भुऱ्या चाय का पिसा चाय का नेकलेस चाय वो आहे का म्हणा.
द the the हा द लवकर द. हा ते नाही कसा डोकरा हा सब दू तू द आगडा हो द
हा चाय थांब ए
तू हेरे डोकरा जो लामे रोटी हजार पाचशे लवकर चाल राखी करे कोणी कोणी तू भारा दुसरं आय वाळो दुसरं आय वाळो तो दबा then ताई तो वाढलं का कतराकच ये पुडी फुडी मोबाईलच केती हाय तरी मोठो माल मळीये पण डोकराक तो अत्रा कल्ला मेलो जाय द अत्रा में भगालू तू.
अच्छा थांब अरे थांब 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 अरे थांब अरे थांब आ थांब आ थांब वदने सजा आज मला वाया कर रे कसं वाया करत तो नको मा जवळ निमे झाले पाहिजे तू फसला तो ए नाही नाही ए तिथे कोई पकडा नाही नाही
या डोकरा काय आला की भाभी देखो घरात या बघा डोकरा.
तमाम वाट कर
अब
बापू
हा तम तम वाया कर मा इंग्लिश वात
वार हेगोच काय काय करो
बापू
अरे ये वय वाया करो काय?
इंग्लिश
अरे थांब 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 ना थांब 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 किती वाया करत तारा तू कुठं देखली ना छोरी तू
बापू
सामान तो ए ए थांब एक एक मिनिट ए
अरे डोकरी लागे थांब थांब अरे तू काय तो ना पड मा पड मा हा काय म्हणणं तारो काय म्हणणं छ करे करे काय म्हणणं तारो
तम काय गेलं वाया करे सवा करे तम ए हा
करावाचा आणि थांब नाही करावाचा तारो पड बीड जाय थांब तर वायाच करा अडचणी करा बुडे वा तो लाज वाटेल माझी वाया करे तो ना.
हा मग इंग्लिश सोबत करायचो.
आता अरे डोकरी बुड भा तू बुडो भाजी बुडे तो वाया कर हो पाच काय
हा हा समजा समजा
तार बघू पुढे हेतू तर
म्हणजे इंग्लिश म्हणजे
अरे देखा आपण बोला पण बोलू आगे आजी.
हा?
उतर उतर हेटा सामज.
मला इमली सोडवा का?
करा करा थांब तू आकडे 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 हेटा उतर
हा
आता काय करायचं वाया?
हेटा हेटा उतर.
वना वना काय सदूच मग તમને काय जमायो मा काय मला करून जाऊ
वेन वेन दा वेन वेन हेटा उतर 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 रे हा हा लगेच वाया करा
हा हा
लगेच लगेच उठून मग थांब.
उतर उतर हा लगेच लगेच उतर उतर रे बसा उतर रे.
त्या डोकरीचं बघूया आणि वाया करा ना.
हा एवढं उठून मग हा थांब
देखा डोकरी बोला तू उतर उतर उतर
बरोबर कडा
थांब इडी
उतर
हो तांडेरोच आपले रो.
इथं हा
उतर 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 काय हा उतर फरे.
डोकरी डोकरी लाव जोडताने वर वाया
उठूच मग एवढी एवढी उठूच मग
अब डोकरी
कराना वर राव शेडम कानी रो डोकरा शेस नाके ना भिकार बणा नाके डोकरी डोकरी मरो ने वो
आप डोकरी डोकरी वन लुटन खाजा आणि डोकरी आपण बिकेन लगा दिए नु.
थांब
वाट लगा नाका नी पण लुटन कोरी
हा
मग चक्कर
खावानी बना
हो
एवढी एवढी
बुरी आदर आर वर हाशी दर आर वर्ष दर आर डोकराई शेगा मार कोरी कोर केरायचं तांडरी टुंडरी केरीचं काय डोकरा तर मारो डोकरा काय फालतूवर जायचं
मग फक्त इमली सोबत वाय करावं
हा करायचं उतर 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 हा करावचू बापू उतर
फक्त इमली सोबत उतर फाशी खावचो
उतर रे बापू
उतर आबेर करावचू बापू उतर जो.
मग फाशी खावचो इमली सोबत.
हा इमलू सोबत हा उतर उतर.
हा लगेच उतर एवढं उतर मग.
रो बाई.
हा
काय करा हेट तो उतर जाय तर ते काय ना वो कता इमलीन कदा ना ओडी वईच थाना उन वाट लगा दुई ना हे सारी तर सारी ये की आपण खेतारी घाल दिए वो पुढे फिरना देना उतर जा ना.
हा अरे हो बाई.
हा उतर उतर. दमी त्या डोकरा मग जो बुड आपला आरो जो जास्त चिरचिर होतो आरो बापू. अय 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 आ डोकरा तो बुडा बार लाज वाटत लाज वाटत तुला डोकरी डोकरी कर रोची तू वर्षावर फाशी का झाडे पडले पडेन मर होतो एवढी आज.
तू का मग वा करतो तू
अरे वाया करेन तार के तार वय रे बुडे बार मन क्या उडी बाहेर देवन जाता उडी सेवालाल महाराज भसते पेशन पाहिजे.
हो वन बसी मला इमली सोबत वाया करता.
डोकरी डोकरी करू तो आता पण वाया करायचं डोकरी जो जो वाया करून तेवढी खपवडी जो जो होता मुडी पर्यंत का
हा हा माझे मग ए तमा माय घाला उडी मामा बोलो
हा जो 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 होता वाया डोकरी वाया कर डोकरा वाया कर जो.
मामा मामा
याडी सारी दाडो चले गई रावस्या डोकरा बी आयो के तो जको बी आया कोण याडी लाव केर तो पिसाद ला खेतेरो सात भारा सब कर दू केरो तो नाम वार देख रही थी आऊ के तो जको आया कोण याडी को नाम अचन काय नहीं को हानु तो ढेर मळने डोकरा मारला लाग रे पण हाई डोकरा लुटलू तुनी आगाडी.
अब देखे काम अच्छे था छोरा बुढीने वाट लागत यार पावडे देखे काम आप देखो तो काय लो इमली साम आज वाज करलं. हा हा हनुमान करेंगे आज स्वागत करायचं करायचं आज इमली ये ले. हे? अरे यार सारखा मग अजून तो ओढ काय करायचे?
गाडी आवगो वाटरोच
हा हा ये देखने ये देखने काय तो
आवगो काय हव छिचार मान गे
मान के वो छड़ा मतलब कितने मा
तोन दुकान कर दे काय छिचावर
अब देखा आपण आपण जो हा हनुमान कर जायचं आपण लगेच.
याडी ये नंगो पांगो डिगरा ई पकड बा हाते मा पकड ही मा तो ना काय केला की ती नंगो पंगो आवगो काय.
हा तो एकच मग तो ना
हा हा काय छतार का निष्ठ ठालो पालो आवगो जी.
मग काय मग काय शेजन मार्क ना तो काय चालू ना मग तो
हा काय छै तर छिचावर घरे माहिती बाहेर कर दिने तन डिगराची ताऱ्यासारखे पचास डोकरा मारे लारे अंग फरू करायचा. हा भले आहे तू मती वाया करेन चालो निकळ हो बाहेर मती वाया करेन सब बतास एक लोक लारा पडे हराचा मत मार जागा खराब कर मत उठ आत्ती उठ उठ आणि जो भारा वाया करेन चालो वाया.
हा काय ए ए थांबा थांबा. अरे यार आता कर मग अजून येता.
अरे तारे सारखे लाखो मर्रेच मापरा कोई घर दुकेरो कोई खेत दुकेरो कोई काही दुकेरो आणि तू आय दिमाळले ना आणि चाल वाया करून चाल वाया करू.
चल हनीमून.
इमली डोकरी चु इमली डोकरी हनुच कोणी छोडे आई आजी पन्नास एक डोकरी डोकरा फेरी काय जा बुडे गांडेरा डोकरा भले आय ना नादी लागेना. जय सेवालाल भैया.
जय सेवालाल भैया. आपण देख रहे दमदार बंजारा प्रोडक्शन हा यूट्यूब चॅनल. ये चॅनल पे आपण तो रोज हमारे सोबत साथ तुम देखत रहे हम रोज नवीन नवीन काही बना रहे जे की कराई कॉमेडी बनावायचा कराई फॅमिली ड्रामा बना बना रहा. पण आजेर व्हिडिओ शेरपेक्षा वेगळं हटके बनायचा कोणी हम जे की बुडी डोकरा रो आणि बुडे डोकरी रो आपण वाया दकाळायला प्रयत्न केला जर मग पूर्ण डिटेल्स तम काय काय होतं काय काय नाही. हम तुमने रोज हसाडे रोज प्रयत्न करायचा आणि तम रोज हमारे व्हिडिओ देख भी रहे. फक्त सबस्क्राईब कर रहे कोणी हा यात्रा तुम्हारे कंती गलती हेरो ही है तो प्लीज जर तुम सबस्क्राईब न कर मेले हो तो प्लीज सबस्क्राईब करना को आणि व्हिडिओ पूर्ण देखते जाओ. दररोज आधे देखो जो आधो छोड़ो तो हनु करो मत, हमें प्लीज सपोर्ट करो. हम अपने गोर बंजारा समाज काहीतरी जागृत करे सारूच व्हिडिओ बना रहे तो प्लीज सपोर्ट करो. मॅडम तुम्ही काय बोलायचं?
हा ठीक छ चालच. तो वेळेस हम दर व्हिडिओ पेक्षा एक वेगळो मोड लिदेचा एक આપણે लमारी बंजारा कास्टरो बानो पे मेलचू एमा एमा हाई दकार प्रयत्न केचू की एक डोकरी चू आणि एक डोकरा मार प्रेमे पडगोच और धने पर जायदा ते सारू मढेर वन बाटली उतारली दी ती पण डोकरा नंगो पंगो आवगो हा तो पचा मग दबा दिनी. तो असे प्रकारे ती नोक झोकेर मस्त जबरदस्त कॉमेडी में हम माई काम कर मेलेचा. तो हा व्हिडिओ तुम देख ली देचो तुमने कसो काही वाटाचा हमने कमेंट करो लाईक करो शेअर करो आणि हा सबस्क्राईब करो.
आणि सबस्क्राईब नक्कीच करो. आणि ह्या जे काही सिच्युएशन घडीचं एक डोकरा आणि डोकरी हाई तम न कळू करता हम पण तुमने करणं होता याचा असं काही बिलकुल करो मत भ्याव.
हा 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 चालो पंच्याहत्तर टक्के कती हे तो हेळ हानो पण मार माहितीनुसार हानो तो कती ही आहे नी पण हेर हो तरी रोकेरो प्रयत्न करो.
तो चलो एन्जॉय करो. चलो
चालच.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
जाऊ जाऊ बाबा.